नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दत्त जयंती 4 डिसेंबरला येत आहे. दत्त जयंती अतिशय आणि खूप खूप प्रभावी असा हा दिवस आहे. या दिवसापर्यंत किंवा या दिवशी जर तुम्ही काही सेवा केल्या तर आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. या आधी पण मी आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी जर असली तर तेव्हा पण आपण बघा 21 दिवसांची 11 दिवसांची सेवा करत असतो. म्हणजे बघा आता 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे, तर जर तुम्ही 14 नोव्हेंबरपासून म्हणजे उद्या परवापासून जर तुम्ही सेवा सुरू केली, बरोबर 4 डिसेंबरपर्यंत 21 दिवस होतात आणि मग तुम्ही या दिवसांमध्ये काही सांगते त्या सोप्या सोप्या सेवा केल्या ना तर आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तुमच्या माझ्या सर्वसामान्य सगळ्याच लोकांना असं वाटत असतं की माझ्या आयुष्यामध्ये दुःख नको यायला, सुख पाहिजे आणि दुःख आले तरी ते तारून नेण्याची, ते दुःख घालवण्याची शक्ती माझ्यामध्ये आली पाहिजे असं आपल्याला वाटत असतं. कारण दुःखांशिवाय आपलं आयुष्य नाही आहे. पण दुःखामध्ये पण आपल्या पाठीशी कोणीतरी असण्यासाठी आपल्याला स्वामींची साथ मिळवायची आहे आणि त्यासाठीच ही सेवा करायची आहे. अतिशय प्रभावी अशी स्वामींची सेवा आहे. ही सेवा जर तुम्ही अगदी मनापासून केली ना, स्वामी तुमची साथ कधीही सोडणार नाही. तुम्हाला माहिती आहे आपल्या अगदी जवळचे सख्खे सुद्धा वाईट काळामध्ये साथ सोडून देतात, पण आपले स्वामी ना ते आपली साथ कधीही सोडत नाही. पण केव्हा? जर आपण त्यांची मनापासून सेवा केली तेव्हा. म्हणून 4 डिसेंबरला गुरुवारी दत्त जयंती येत आहे. गुरुवारच्या दिवशीच बघा या दिवशी दत्त जयंती येते, तर त्यामुळे खूप महत्त्वाचा दिवस आहे. संपूर्ण 21 दिवस आपल्याला सेवा करायची. तर ही सेवा कशी करायची काय मी सांगते, पण त्याआधी मी तुम्हाला सांगते, समजा तुम्ही व्हिडिओ उशिरा बघितला म्हणजे 13-14 नोव्हेंबर नंतर बघितला आणि तुमच्या मनामध्ये इच्छा झाली की नाही मला ही सेवा करायची, पण मनामध्ये अजिबात तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून सेवा करू शकता. दुसरी गोष्ट, 21 दिवसांची सेवा आहे, तर महिलांचा नेहमीचा कॉमन प्रश्न मासिक पाळी. मासिक धर्मामध्ये आपल्याला काही दिवस सेवा करता येत नाही, म्हणून तुम्ही जमेल त्या दिवसापासून सेवा सुरुवात करा. असं नाही की 21 दिवस आधीच किंवा 21 दिवस होऊन गेले मग काय करायचं. समजा 21 दिवस तुम्ही सुरू करताय आणि पुढच्या 4-5 दिवसांनी तुमचा मासिक धर्म आहे, तर काही पाठ तुम्ही आता सेवा पण मी तुम्हाला सांगते तुम्ही आधी करून घ्या किंवा जमेल तशी जशी जमेल तशी तुम्ही सेवा करा, पण अजिबात कंटाळा न करता विसरून न जाता ही सेवा तुम्हाला करायची. आपण सगळे स्वामी सेवेकरी बघा, स्वामी भक्त, दत्त सेवेकरी. दत्त जयंती हा दिवस म्हणजे आपल्याला एक दिवाळी पर्वणीसारखीच असते. स्वामी म्हणजेच दत्त, दत्त म्हणजेच स्वामी आहे आणि त्यामुळे आपल्याला <clears throat> या सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यातले कष्ट कमी होऊन कष्टासोबत नशिबाची साथ मिळते. स्वामी पुण्यतिथीच्या वेळेस पण बघा आपण करत असतो. तर तुमच्या इथे जवळपास स्वामींचं केंद्र असेल किंवा मठ असेल तर तुम्हाला माहिती आहे की दत्त जयंतीच्या आधी 7 ते 8 दिवस आपण याला जात असतो, प्रहराला जात असतो. तिथे सप्ताह सुरू होतो, अनेक अखंड सेवा चालू होतात, नामजप अखंड असतो, त्यानंतर वीणावादन असतं, त्यानंतर स्वामीचरित्र सारामृताचा पाठ आपण कंटिन्यू तिथे 7-8 दिवस वाचत असतो. अखंड म्हणजे 7 दिवस त्याच्यामध्ये खंड पडत नाही. जे जात असतील त्यांना नक्की माहिती असेल. आणि या सेवेमध्ये सुद्धा मी आणि माझे मिस्टर भाग घेत असतो. तर त्यामुळे जमेल तशी तुम्ही पण सेवा करा अशी माझी अपेक्षा आहे. कारण बघा खूप कमेंट येतात की ताई <clears throat> मूलबाळ होत नाही, नवरा बायकोचं जमत नाही, मी माहेरी आलेली आहे, नवरा घ्यायला येत नाही, नवरा व्यसनी आहे, नोकरीचे प्रॉब्लेम आहे, पैसे कोणाकडे अडकलेले आहे. कोणत्याही प्रकारची समस्या असेल त्या समस्येच्या तावडीतून सुटण्यासाठी, तिथून मार्ग मिळण्यासाठी या सेवा तुम्हाला फलदायी ठरू शकतात. ठीक आहे, म्हणून तुम्हाला सांगते जमेल त्या दिवसापासून तुम्ही सेवा करा, कारण आपल्या आयुष्यामध्ये अडचणी खूप असतात. कधी कुठे गावाला वगैरे जावं लागतं किंवा आपल्याला सुतक वगैरे पडू शकतं. त्यामुळे जो वेळ आहे तो वाया न घालवता आपल्याला सेवा करायची आहे. बघा महाराज आहेत ना, आपली परीक्षा पण बघत असतात आणि ती आपल्याला पास करायची आहे. असं नाही की आपण सेवा करायला सुरुवात केली आणि अगदी छान छान व्हायला लागलं. किती लोकांचे अनुभव आहे की ताई मी सेवा सुरू केली आणि माझ्या आयुष्यातले प्रॉब्लेम अजून वाढले, अजून दुःख आले. तर आपले स्वामी ना आपली परीक्षा घेत असतात की ह्या सेवेमध्ये किती काळ टिकून राहतो आणि शेवटी इतकं भरभरून देताना की आपण कधी अपेक्षा पण केलेली नसते की मला एवढं मिळू शकतं. आपण अपेक्षा थोडीशी करतो, त्यापेक्षाही जास्त आपल्याला मिळून जातं. माझा स्वतःचा अनुभव आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते अगदी नतमस्तक होऊन महाराजांची जमेल तेवढी छोटी मोठी सेवा करा. असं नाही एक माणूस अगदी 2-2 तास सेवा करतो त्याला सगळं मिळेल. तुम्ही 5च मिनिटं नामस्मरण करता तुम्हाला काहीच मिळणार नाही. याला वेळेला अर्थ नाहीये, तुम्ही किती मनापासून करतात त्याला अर्थ आहे. तर बघा भरपूर प्रॉब्लेम असतात. लहान मुलं आहे, ताई माझी नोकरी आहे, 5 मिनिटं वेळ काढा, पण तुम्हाला जे ह्या सेवा आहे सांगते त्या सेवा करायच्याच आहे. 21 दिवसांची सेवा, यामध्ये खूप काही नाही आहे. सगळ्यात पहिले बघा तुम्ही संकल्पपूर्व सेवा करा. संकल्प म्हणजे कसं, मग आपल्याला पण मनामध्ये असतं की नाही मी संकल्प केलेला आहे. तर बघा फक्त संकल्प करताना अखंड हा शब्द वापरायचा नाही. म्हणजे मी अखंड 21 पारायण करेल, अखंड एवढं करेल तेवढं करेल. अखंड म्हणजे काय, ज्यामध्ये खंड पडू देता येणार नाही. पण आपण माणूस आहोत आणि आजकालच्या आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये काही ना काही प्रॉब्लेम येत असतात, जसं की मासिक धर्म, सूतक वगैरे, काही इमर्जन्सी हॉस्पिटलायझेशन वगैरे या गोष्टी येतात. त्यामुळे अखंड हा शब्द न वापरता तुम्ही अगदी साध्या भोळ्या मनाने देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा जवळपास केंद्र असेल तिथे जाऊन तुम्हाला महाराजांना नारळ खडी साखर अर्पण करायची आहे आणि मनापासून प्रार्थना करायची आहे की हे देवा, मी 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे, तोपर्यंत मी ही ही सेवा अशी अशी करत आहे, ही सेवा माझ्याकडून करून घ्या, यामध्ये खंड नका पडू देऊ, अशी आपल्याला एक साधारण म्हणजे अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे. यालाच तुम्ही सेवा म्हणू शकता. आणि कुठल्या इच्छेसाठी किंवा काही समस्या दूर करण्यासाठी करता आहे ते सुद्धा आपल्याला बोलून दाखवायचं आहे. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> ही जी सेवा तुम्ही कराल ना, छोटी मोठी कोणतीही करा, ही कधी पण वाया जाणार नाही. तुम्हाला त्याचं योग्य ते फळ महाराज नक्की देतील, फक्त ते योग्य वेळी देतील. आपण काय करतो, सेवा करायला सुरुवात करतो आणि लगेच आपण इच्छा व्यक्त करतो की नाही मला फळ लगेच मिळालं पाहिजे, असं नाही आहे. कित्येकशा सेवा आहे ना त्या आपण जे पूर्वजन्मीचे काही पाप केलेले आहे, कळत नकळतपणे आत्तासुद्धा आपल्याकडून काही पाप होत असतात, चुका होत असतात, त्या सेवा त्यामध्ये रुजू होतात आणि त्यानंतर मग आपल्या सेवेचं फळ आपल्याला मिळायला लागतं.
ठीक आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> सेवा काय करायची, सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला या दत्त जयंतीपर्यंत जर तुम्ही 21 दिवस सेवा करताय, रोज तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करा. एक पाठ म्हणजे एक अध्याय नाही. खूप जणांना कन्फ्युजन होतं, शंका येते. हे बघा, स्वामी चरित्र सारामृतामध्ये 1 ते 21 अध्याय आहे, तर 1 ते 21 अध्याय पूर्ण एका दिवसात वाचणं याला एक पाठ म्हणतात. ठीक आहे. असे रोज तुम्ही जर 21 दिवस केले तर 21 स्वामी चरित्राचे पारायण तुमच्याकडून पूर्ण होतात. कळालं? तर सगळ्यात पहिले तुम्हाला 11 वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा, सॉरी 11 माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, एक माळ्यामध्ये 108 मणी असतात, 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, त्यानंतर तारक मंत्र तुम्ही एकदा म्हणा, जमल्यास 11 वेळेस म्हणा, आणि त्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ, असं तुम्हाला करायचं आहे. ताई मला 21 पारायण करणं शक्य नाहीये, तर मग तुम्ही जमेल तेवढे करा. बघा, स्वामी चरित्र आपण एक आठवड्यात जे आपण नित्यसेवा रोज करतो त्यामध्ये रोज 3 3 3 3 अध्याय वाचतो. ही नित्यसेवा वेगळी. ताई मी नित्यसेवा करते, मग हे वेगळं आणि ते वेगळं का? तर हो, ही सेवा वेगळी आणि ती सेवा वेगळी. ही सेवा जी आहे तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही करा, चालेल. मग तुम्ही समजा 21 पारायण शक्य नाहीये, मग जमतील तेवढे करा. रोज तुम्ही 3 अध्याय वाचा, जमत असेल रोज तुम्ही 7 वाजले तर बघ, 7 जर तुम्ही वाचले तर बघा 7 त्रिक 21 म्हणजे 3 दिवसात एक पारायण होतं, म्हणजे 21 दिवसांमध्ये 7 पारायण होतील. जर तुम्ही रोज 3-3 वाचले तर एका आठवड्यामध्ये एक पारायण होतं, म्हणजे 3 पारायण होतील. असं तुम्ही व्यवस्थित तुम्ही हिशोब करा किती करायचे, किती तुम्हाला शक्य आहे, किती तुम्ही वेळ देऊ शकता. फक्त मनापासून करा. एक पाठ पूर्ण करायचा म्हणून घाई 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 घाईमध्ये वाचू नका, ते काय वाचतोय ते आपल्या लक्षात आलं पाहिजे. ऑनलाईन सुद्धा श्री गुरुपीठ ॲपवर स्वामी चरित्राचा पाठ आहे, ते पण तुम्ही लावून जर बोट ठेवून व्यवस्थित वाचलं तर तसं सुद्धा लक्ष जातं. ज्यांना सवय नाही त्यांनी पहिले अशी सुरुवात करा. आता आम्हाला सवय झाली कुठल्या अध्यायामध्ये काय आहे हे सगळं पाठ होऊन जातं. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची. यासोबतच अजून महत्त्वाची सेवा म्हणजे बघा, गुरुचरित्राचं पारायण बरेच लोक दत्त जयंतीपर्यंत करत असतात. तर गुरुचरित्राचं पारायण कसं काय याची सुद्धा माहिती मी वेळोवेळी तुमच्यासाठी आणेन, त्याचा पण व्हिडिओ नक्की आणेन. गुरुचरित्राचं फक्त थोडे नियम कठीण आहे, त्यासाठी आपल्याला नियम हे सगळे नियम पाळावेच लागतात. आता हे 21 दिवसांच्या सेवेसाठी पण काही नियम आहे. त्यासाठी नियम म्हणजे एवढेच आहे की तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये, कोणाशी खोटं बोलू नका, कोणाचा अपमान करू नका. काय एका साईडला आपण सेवा करतो आणि दुसऱ्या साईडला लोकांशी वाईट वागतो, त्याला काही अर्थ नाहीये. किती पण मग मनापासून सेवा करा, तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ब्रह्मचर्य वगैरे त्याचं पालन, असे काही यासाठी नियम नाहीये. गुरुचरित्रासाठी हे नियम असतात, पण ही जी तुम्ही दत्त जयंतीपर्यंत जर स्वामीचरित्राचे पाठ आणि सांगितलेली सेवा करणार असाल तर त्यासाठी हे नियम पाळायची गरज नाहीये. बाकी नॉनव्हेज, मांसाहार वगैरे, मद्यपान या गोष्टी कटाक्षाने टाळल्या पाहिजे. पण बघा, सेवा मनापासून करा. ताई मला स्वामीचरित्राचा पाठ करणं शक्य नाही, तुम्ही नामस्मरण करा. 10 मिनिटं 15 मिनिटं कंटिन्यू श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा तुम्ही नामजप करा आणि एकदा तरी तारक मंत्र म्हणा. तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्याचा पूर्ण जर अर्थ तुम्ही व्यवस्थित ऐकला ना, समजून घेतलं तर त्यामध्ये सुद्धा खूप काही आहे. त्यामुळे तुम्ही जमल्यास तुम्ही संपूर्ण 21 दिवसात 1 पाठ करा, 3 पाठ करा, 5 पाठ करा स्वामी चरित्राचे. आणि नामस्मरण तर करायचंच आहे. नाही काही जमत तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरणामध्ये पण खूप ताकद आहे. पण हे 21 दिवस तुम्ही जर रोज नामस्मरण केलं, तुम्हाला तुमच्यामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल जे आहे ते दिसून येतील. महाराज सगळ्या अडचणी दूर करतील. आर्थिक, मानसिक, शारीरिक ज्या काही सर्व प्रकारच्या अडचणी आहेत तर त्या दूर होतात. खूप लोकांचा अनुभव आहे. महाराज नेहमी आपल्या पाठीशी उभे राहतात, आपलं संरक्षण ते करत असतात. म्हणून असं नाही की एवढी सेवा करायची बापरे मग मी करतच नाही, असं अजिबात करू नका. जेवढ्या सेवा जमतील तुम्हाला तेवढ्या करा. नामस्मरण करा, तारक मंत्र म्हणा, स्वामीचरित्राचे जमतील तेवढे पाठ करा. खूप कमेंट येतात, ताई हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, तर मग त्या प्रॉब्लेमवर आपल्याला सेवा करायला बऱ्याच जणांना कंटाळा येतो. पण असं करू नका. या सेवा कधीही वाया जात नाही. इतर काही गोष्टी तुम्ही करा त्या भलेही वाया जातील, पण महाराजांची केलेली सेवा कधीही वाया जात नाही. आणि बघा, लक्षात ठेवा, हे जे दिवस खूप महत्त्वाचे आहे. एकदा तरी आपण आयुष्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं पाहिजे. गुरुचरित्राचे नियम थोडेसे कठीण आहेत, त्यामुळे बरेचसे लोक ते करायला घाबरतात, पण असं करू नका. आपण माणसाच्या जातीमध्ये आपण जन्म घेतलेला आहे ना, तर त्याचा एकदा तरी सार्थ होऊ द्या. एकदा तरी आपण आयुष्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं पाहिजे. तर ही सेवा बघा 14 नोव्हेंबर म्हणजे येत्या शुक्रवारपासून तुम्ही सुरू करू शकता ते 4 डिसेंबरपर्यंत. नाही जमत ते तुम्ही 11 दिवसांची पण सेम अशीच सेवा करू शकतात. बरोबर 4 डिसेंबरपर्यंत 11 दिवस येतील असं तुम्ही मोजा. 11 दिवस जमेल तेवढे दिवस तुम्ही ही सेवा करा. आणि खूप महत्त्वाचे दिवस आहे म्हणून मी सारखं सारखं तेच सांगते, जमेल तेवढे करा. आपण काय करतो, एवढं करायचंय बापरे म्हणून मी, आणि हे काही नाही आहे. मी जे स्वामीचरित्राचा एक पाठ सांगितलं ना, त्याला 1 ते 1.25 तास लागतो. माळजप करायला 10 ते 15 मिनिटं लागतात. म्हणजे या संपूर्ण सेवेला तुम्हाला 1.5 तासात तुमची सेवा होऊ शकते. सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही कधीही करू शकता. दुसरी गोष्ट, <clears throat> ताई माझे 11 गुरुवार चाललेले आहे, इतर कुठल्या काही सेवा आहेत त्या सेवा संपूर्ण वेगळ्या, नित्यसेवा संपूर्ण वेगळी आणि ही सेवा वेगळी. ही आपण दत्त जयंतीपर्यंत आपण महाराजांना संकल्प करतो आणि दत्त जयंतीपर्यंत आपल्याला करायची आहे आणि शेवटच्या दिवशी आपल्याला त्याची सांगता करायची असते. म्हणून इतर कुठल्या सेवा करत असतील त्या संपूर्ण वेगळ्या आहेत, त्याचा आणि या सेवेचा काही संबंध नाही. ठीक आहे, कोणाला वाटेल की नाही मी हे करते त्याच्यातच हे होऊन जाईल, असं नाही आहे. ही सेवा आपण दत्त जयंतीसाठी करतो, एवढं लक्षात ठेवा. तर बघा, अतिशय प्रभावी दिवस आहे, वाया न जाऊ देता सांगितलेल्या सेवा नक्की करा. महाराज तुम्हाला सगळं काही देतील, फक्त योग्य वेळी आणि योग्य तेवढं ते बरोबर देत असतात. कधी कधी अपेक्षेपेक्षा जास्त सुद्धा आपल्याला मिळून जातं. फक्त तुम्ही निस्वार्थीपणे सेवा करा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.